लढता लढता हरलो जरी, हरण्याची मला मुळीच खंत नाही. लढता लढता हरलो जरी, हरण्याची मला मुळीच खंत नाही. लढा लढा माझा माझ्यासाठी, लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. लढा माझा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. पुन्हा उठेन, पुन्हा लढेन, पुन्हा उठेन, पुन्हा लढेन. शांत बसायला मी काही संत नाही, शांत बसायला मी काही संत नाही. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. संदीप शिंदे, अरे तुला सांगून ठेवतो, एकदा नाही तर दोनदा तुझा पराजय या सुरेंद्र उकेने केलेला आहे. तिसऱ्यांदा वाचलास. नागपूर सोसायटीमध्ये सुद्धा तुझा पराजय या सुरेंद्र उकेने केला असता. लोकांना, कष्टकऱ्यांना फसवू नको. हा गोड गोड बोलतो आणि इकडे एस टी बँकेला इजा पोहोचवतो. अरे तुझी चाल या कष्टकऱ्यांनी पूर्णपणे ओळखलेली आहे. पंचवीस वर्ष तुम्ही या कष्टकऱ्यांचं रक्त शोषण केलेलं आहे आणि आज त्यांनी उभी केलेल्या बँकेला नाना तऱ्हेने नाना तऱ्हेने तुम्ही इजा पोहोचवली आहे. माझ्या कष्टकऱ्यांनो, ज्याप्रमाणे राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महामंडळाला वेगवेगळ्या पद्धतीने मजबूत करत आहेत, त्याचप्रमाणे आपण कष्टकऱ्यांनी सुद्धा आपल्या बँकेला मजबूत करायचे आहे. माझ्या एस टीतील रिटायर कर्मचाऱ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की आत्ताच्या घडीला आपल्या एस टी बँकेमध्ये नवीन स्कीम आलेली आहे. चारशे दिवसाला साडेआठ टक्के तर आठशे दिवसाला आठ पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे नऊ टक्के अशा प्रकारची सुवर्ण संधी आपल्या कर्मचाऱ्यांना ठेवी ठेवण्याकरिता आलेली आहे. आणि ही ठेव ठेवत असताना आपल्याला आपल्या ठेवीवरती प्रत्येक महिन्याला व्याजसुद्धा घरी घेऊन जाता येतं किंवा तीन महिन्यालासुद्धा व्याज आपल्याला काढून घेता येतं. अशा प्रकारची योजना भारतामध्ये कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये नाही किंवा शासकीय बँकेमध्ये सुद्धा नाही. तेव्हा माझी सगळं रिटायर कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की आपल्या ठेवी ह्या या योजनेमार्फत आपल्या एस टी बँकेत ठेवाव्या. आपली एस टी बँक ही पगारदार कर्मचाऱ्यांची आशिया खंडातील सर्वात मजबूत अशी बँक आहे.
आपल्या कर्मचाऱ्यांना हे सुद्धा माहिती आहे की आपण या बँकेतून कर्ज फक्त कर्मचाऱ्यांना देतो, त्यामुळे आपल्या जो ठेवी आहेत त्या ठेवी आपण फक्त कर्मचाऱ्यांना कर्जरूपी वाटतो, त्यामुळे आपलं कर्ज कुठल्याही परिस्थितीत डुबत नाहीत, म्हणजे एन पी ए होत नाही. त्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी ह्या शंभर टक्के आपल्या बँकेमध्ये सुरक्षित आहेत. अशा प्रकारचं ठेवी आपल्या बँकेमध्ये नवनवीन स्कीम आणून आपण वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सगळ्यांच्या ठेवी ह्या शंभर टक्के सुरक्षित आहेत, कारण आपली बँक ही पगारदार कर्मचाऱ्यांची बँक आहे. त्यामुळे पगारदार कर्मचाऱ्याव्यतिरिक्त आपण इतरांना कर्ज देत नाही, त्यामुळे आपलं कर्ज बुडीत होत नाही. एखादा कर्मचारी जरी मृत झाला तरी त्याच्या जामीनदाराकडून ती व रक्कम वसूल केल्या जाते, म्हणून आपलं कर्ज बुडीत नाही. त्यामुळे आपल्या बँकेला कुठल्याही परिस्थितीमध्ये इजा पोहोचू शकत नाही, बँक डुबू शकत नाही. विरोधक वेगवेगळ्या प्रकारे सदावर्ते पॅनलला, संचालकाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत की बँक बुडत आहे, बँक बुडत आहे, असं काही नाही. मित्रांनो, आर बी आयने आपल्या एस टी प्रशासनावर किंवा सं संचालकावर कुठल्याही प्रकारचे ताशेरे ओढलेले नाहीत किंवा तशा प्रकारचा कुठलाही लिखित पुरावा नाही आणि आर बी आयच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बँकेबद्दल चुकीची ताशेरे ओढलेले नाहीत. फक्त एकमेव कोल्हापूर क्षेत्रामध्ये काम करणारा, मित्रांनो लक्षात घ्या, फक्त कोल्हापूर क्षेत्रामध्ये काम करणारं पुढारी नावाचं वृत्तपत्र विरोधकांनी पूर्णपणे विकत घेतल्यामुळे ते सातत्याने सदावर्ते पॅनलवर आणि संचालकावर ताशेरे ओढत असतो. त्यांच्या विकत घेतल्यामुळे त्यांच्या बाजूने बातम्या लिहित असतो आणि संचालकावर आणि सदावर्ते पॅनेलवर सातत्याने लिखाण करत असतो. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला सदावर्ते पॅनल संचालक मंडळ सध्या स्थितीत पूर्ण शुद्ध स्वरूपात बहुमतात आहे. त्यामुळे कष्टकऱ्यांच्या बँकेला कुठल्याही प्रकारचं धोका नाही हे मी या ठिकाणी सांगतो. आपल्याकडे तेवीसशे समथिंग कोटी ठेवी होत्या. विरोधकांनी वेगवेगळ्या प्रकाराचं वृत्तमानपत्रांमध्ये बातम्या देऊन, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि डेपो डेपोमध्ये आपले वरिष्ठ पदाधिकारी पाठवून आपल्या कष्टकऱ्यांना जाळ्यात फसवून ठेवी काढवायला सांगितल्यात. प्रचार करण्यात आला की बँक डुबते, बँक डुबते. मित्रांनो, तुम्ही समजदार आहात. आपण जर कर्जच बाहेरच्या व्यक्तीला देत नाही, आपल्या कष्टकऱ्यांनाच देतो आणि आपला कष्टकरी हा पगारदार कर्मचारी आहे, त्याच्या पगारातून कपात होते, तेव्हा बँक कशी बुडणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला जो व्याजदर कमी लागणार होता तो व्याजदर तुम्हाला लागू नये, तुमचा फायदा होऊ नये, हा एकमेव उद्देश. गेली पंचवीस वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांना कष्टकऱ्याचं भलं करता आलं नाही. ते सदावर्ते पॅनलच्या माध्यमातून तुमचं भलं होणार होतं, हे होऊ द्यायचं नाही, हा शुद्ध हेतू यांच्या उराशी होता. म्हणून यांनी सातत्याने वर्तमानपत्रामध्ये, व्हॉट्सअपमध्ये, यूट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारचा अपप्रचार करून माझ्या कष्टकऱ्यांच्या पदरात जो कर्जरूपी व्याज कमी होणार होता तो हिसकावून घेतला आणि कष्टकऱ्यांनी कष्टांनी आपल्या घामानी ही जी बँक उभी केली, ह्या बँकेला ह्या बँकेला यांनी इजा पोहोचवला. अरे लढायचं असेल तर आमच्या विचारांशी लढा, आमचं चुकत असेल तर आम्हाला बोला, पण जी कष्टकऱ्यांनी ही बँक आपल्या कष्टाने आपल्या घामानी उभे केलेली आहे, खबरदार खबरदार या बँकेला तुम्ही इजा पोहोचवला तर. माझ्या कष्टकऱ्यांनो लक्षात घ्या, हा खेळ हा खेळ फक्त बँकेसाठी चाललेला आहे. तुमच्या पगारवाढीशी त्यांना घेणं देणं नाही. तुमच्यावर शिस्त आवेदन मार्फत जो हल्ला केला जातो त्याच्यावर तुमच्याशी काही घेणं देणं नाही. या बँकेमध्ये या बँकेमध्ये असं काय दडलं आहे की सगळ्या प्रकारच्या संघटना या बँकेवर असं डोम कावळ्यासारख्या तुटून पडलेल्या आहेत. लक्षात घ्या, ह्या बँकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनांनी आपली माया जमा केलेली आहे आणि आत्ता आपण जर कर्मचाऱ्यांना कर्जरूपाने कमी व्याजदर करून देण्याचा प्रयत्न करत आहोत तर यांच्या पोटात दुखत आहे. वेगवेगळ्या प्रकारचं षडयंत्र रचत आहेत. लोकांचे पेमेंट वाढ झालेली आहे. तीनशे रुपये पगार तीनशे रुपये रुबी फंडात वाढवायला सांगितलं तर यांच्या पोटात दुखायला लागलं. अरे तीनशे रुपये नाही तर माझा कष्टकरी हजार रुपये, पाचशे रुपये, पंधराशे रुपये, दोन दोन हजार रुपये आपल्या या बँकेला वाढवून देण्यासाठी तयार आहे. माझी सगळं सर्व कष्टकऱ्यांना विनंती आहे की आपल्या या बँकेला सुदृढ करण्यासाठी स्वहाताने स्वखुर्चीने आपल्या रुदी रुबी फंडामध्ये पैसे वाढवून घ्या आणि या विरोधकांना दाखवा की ही माझी बँक आहे. माझ्या हजारो हजारो कष्टकऱ्यांच्या रुबी फंडातून जे पैसे जमा होतील ते माझ्या गरीब कष्टकऱ्यांना ज्याला गरज आहे त्याला कर्ज रूपाने लगेच अवेलेबल होणार आहे.
हजारो हात एकत्र आले तर खूप मोठं काम या ठिकाणी होऊ शकते. सहकार क्षेत्राचं तत्वच ते आहे की खूप लोकांनी एकत्र येऊन काम करणे आणि त्या काम केलेल्याचा फळ अनेक लोकांना वाटप करणे. तेव्हा माझ्या महाराष्ट्रातील तमाम कष्टकऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या बँकेला रुबी फंडामध्ये पाचशे रुपये, हजार रुपये, पंधराशे रुपये ज्याप्रमाणे आपल्याला जमत असेल त्याप्रमाणे आजच आपल्या रुबी फंडामध्ये मदत करावी व आपल्या कष्टकऱ्यांना, ज्यांचे आई वडील हॉस्पिटलला आहेत, मुलांचं शिक्षण आहे, अशा लोकांसाठी आपण आपल्या हाताने मदत करूया. सहकार क्षेत्रांचं तत्वच असतं लाखो लोकांनी एकत्र येणे आणि एकत्र येऊन जो काही निधी गोळा होतो तो शेकडो लोकांना वाटणे. तेव्हा माझ्या मित्रांनो, ही आपली बँक आहे. आपल्या बँकेत आपण स्वतः निधी जमा करायचा आहे आणि माझ्या गरीब कष्टकऱ्यांना तो कर्जरूपी द्यायचा आहे. ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला वेळच्या वेळी कष्टकऱ्यांचं पेमेंट करत आहेत, त्यामुळे आपली बँकसुद्धा शंभर टक्के रिकव्हरी होत आहे. त्यामुळे बँकसुद्धा अगदी सुरक्षित आणि मजबूत परिस्थितीत आहे. फक्त आपल्या मदतीची आपल्या बँकेला गरज आहे. तेव्हा माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकऱ्यांना, आगार अध्यक्ष, आगार सचिव, विभागीय कार्य कार्यकारिणी यांना सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या परीने एस टी बँकेला रुबी फंडामध्ये पैसे जमा करा. अरे कोणाची हिंमत आहे आपल्या कष्टकऱ्यांच्या बँकेला कुलूप ठोकायची? अरे आमच्या घामाची, आमच्या रक्ताची बँक आहे, हिला आम्ही पूर्ववत जागेवर आणू, आम्ही सगळ्यांनी आणू. तेव्हा माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकऱ्यांनो, आपली बँक वाचवण्यासाठी स्वहाताने स्वमर्जीने रुबी फंडात पैसे टाकावे आणि आपल्या बँकेला वाचवावे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.